आज आपण बघणार आहोत 10,000 वर्षापासून उलगडा न झालेलं आपल्या दापोली तालुक्यातील एक रहस्यमय ठिकाण. आपल्या कोकणामध्ये 1500 पेक्षा जास्त कातळशिल्प आहेत. दापोली तालुक्यातील उंबरले या गावात गाढवाचा खडक इथे जांभा दगडावर मध्य अश्मयुगीन काळातली 6 कातळशिल्प कोरलेली आहेत. त्यामध्ये एक मानव, 3 हरिण आणि 2 बैल असा समावेश आहे. इथे असणाऱ्या कातळशिल्पामध्ये ही जी आता तुम्ही मानवाच्या आकृतीमधले चित्र बघताय हे एलियन सदृश असल्यामुळे लोकांमध्ये आणि संशोधकांमध्ये कुतूहल वाढवतंय. इथलं वैशिष्ट्य म्हणजे या मानवाच्या डोक्यावर शिरस्त्राणासारखा आकार आहे. इथे दिसणाऱ्या या मानवाची आकृती साधारण 17 फूट इतकी उंच आहे. कोकणाचं वैशिष्ट्य असणाऱ्या जांभा दगडावर ही कोरलेली शिल्प आता जरी अस्पष्ट दिसत असली तरी प्रत्यक्ष डोळ्यांनी जेव्हा ही बघतो तेव्हा हजारो वर्षांचा काळ मागे सरकल्याचा अनुभव मिळतो. माझं असं म्हणणं आहे, कोणतंही शिल्प हे 3 डायमेन्शन्समध्ये म्हणजे त्रिमितीमध्ये साकारलेलं असतं. तर इथे जमिनीचा कॅनव्हास म्हणून वापर करून त्याच्यावर चित्र काढलेलं आहे, तर त्याला खोदचित्र म्हणणं योग्य राहील. तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि आजची माहिती आवडली असेल तर आपल्या Viral मित्रमंडळाला नक्की फॉलो करा.